देहाचं D C S अकरा शून्य दोन हे वाण मी लावलेलं आहे. याच्या व्यतिरिक्त सम दुसऱ्या वाणापरता हे वाण अतिशय चांगलं आहे.
D C S अकरा शून्य दोन या वाणाचा अनुभव मला खूप चांगला वाटला. हा वाण एका एकरामध्ये मी दोन बॅग चार बाय दीड या अंतरावर लावलेले आहे. D C S अकरा शून्य दोन वजनदार कापूस आहे.
बोंड पूर्ण उमललेलं असतं, त्यामुळे ते वेचणीस अगदी सोपं जातं. त्याचबरोबर त्याच्यावर रसशोषक किडीचा अटॅक पण खूप कमी असतो. तर ते इतर वाणाच्या तुलनेत मला जास्त कापूस झाल्यामुळे मला इतर वाणाच्या तुलनेत याच्यापासून जास्त मुनाफा भेटला आहे किंवा उत्पन्न भेटलं आहे.
तर शेतकऱ्यांचा बऱ्यापैकी पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. म्हणजे बाकीच्या वाहनांपेक्षा या वाहनाला जास्त उत्पादन मिळतं आहे आणि शेतकरी त्याच्यामुळे खुश आहेत आणि आम्हाला पण बरं वाटतं आहे.
डी सी एस अकरा शून्य दोनचा माझा अनुभव चांगला आहे.
मी शेतकरी बंधूंना जरूर सांगेन की येणाऱ्या खरीप हंगामात तुम्ही डी सी एस अकरा शून्य दोन हे वाण नक्की लावा.
DeHaat D C S अकरा शून्य दोन संकरित कपाशी बियाणे आजच करा देहातमधून खरेदी.